Blue jersey ही भारतीय क्रिकेट फॅन्सचा जीव आहे. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का, जर्सीचा रंग निळाच का असतो? तर सांगते. एकेकाळी सगळ्या टीम्स पांढऱ्या कपड्यात उतरायच्या. क्रिकेट म्हणजे फक्त बॅट, बॉल आणि पांढरं जग. पण 1980 मध्ये क्रिकेटमध्ये रंग आले. मग प्रत्येक संघानं आपल्या जर्सीचा रंग ठरवला. भारताच्या जर्सीचा रंग तिरंगाच्या रंगानुसार असावा असं ठरलं. त्यावेळी भगवा रंग हा बऱ्याच राजकीय पक्षांचा रंग होता. त्यामुळे हा रंग घेतला तर राजकीय गदारोळ होईल म्हणून भगव्या रंगाला विरोध झाला. राहिले दोन रंग, एक पांढरा, तो तर टेस्टमध्ये वापरला जातो, आणि तिसरा हिरवा. हिरवा रंग पाकिस्तानने आधीच घेतला होता. त्यामुळे पांढरा आणि हिरव्या रंगाला विरोध झाला आणि मग अशोक चक्रातला निळा रंग हा निश्चित केला गेला. शांत, संयमी पण ताकदवान, समुद्रासारखा खोल, आकाशासारखा विशाल असलेला निळा रंग. तेव्हापासून भारतीय क्रिकेट संघ निळ्या रंगात दिसू लागला आणि इंडियन फॅन्ससाठी फेवरेट कलर झाला. त्यानंतर जर्सीमध्ये बदल होत गेला, स्पॉन्सर्सची नावं बदलली, खेळाडू बदलले, पण एक गोष्ट मात्र कायम राहिली, ती म्हणजे निळा रंग. खरे क्रिकेट फॅन असाल तर तुमची फेवरेट निळी जर्सी कोणती ते नक्की कमेंट करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.